शास्त्रात ताकाची तुलना अमृताशी केलेली आहे. ताकाचे नियमित सेवन केल्याने शरीर बलवान होते. महत्त्वाचे म्हणजे 3 दिवस इतर काहीही न खाता ताक पित राहिल्यास आपल्या शरीराचे पचनक्रम आपोआप होते आणि शरीरातील चरबी निघून जाते. इतकेच नव्हे तर शरीरावरील काळे डाग जाऊन चेहरा तरतरीत व तेजस्वी होतो. चला तर मग ताक पिण्याचे फायदे जाणून घेऊयात. ताक प्यायल्याने लठ्ठपणा कमी होतो. ताकात ओवा टाकून प्यायल्यास पोटातील जंतू मरून जातात. ताकाने गुळण्या केल्यास तोंड येणे बरे होते. रिकाम्या पोटी ताक प्यायल्याने पोटदुखी बरी होते. ताकात साखर आणि काळी मिरी टाकून प्यायल्यास पित्ताचा त्रास कमी होतो. गॅस, ॲसिडिटी, अपचनाच्या समस्यापासून आराम मिळतो. हाडे आणि मांसपेशींना मजबूत बनविण्यासाठी ताक फायदेशीर ठरते. वजन कमी होण्यासाठी मदत होते. ब्लड प्रेशरही नियंत्रणात राहते. पोटाचे आरोग्य चांगले राहते. ज्या लोकांचे पोट साफ होत नाही किंवा ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे अशा लोकांनी ताकाचे सेवन नियमितपणे करावे. रोगप्रतिकारक शक्ती चांगली ठेवण्यासाठी दररोज ताकाचे सेवन करावे. नियमित ताक प्यायल्याने डिहायड्रेशनपासून बचाव होतो. ताकामध्ये 90% पाणी व पोटॅशियम सारखे इलेक्ट्रोलाइट असतात, ज्यामुळे आपल्या शरीरातील पाण्याची पातळी नियंत्रित होण्यासाठी आपणाला मदत होते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.